हां, काय चुडेल कशी दिसते चुडेलवाली?
काय चुडेल म्हणजे इथं एवढं मोठं लागलंय हाताला न स्वयंपाक करायला लावलाय बिनकामाचा. काल सांगितली औषधं घेऊन या, क्रीम घेऊन या, आणली नाही. आज डबा देत नसते त्यांना. काय करायचं ते करू दे तिकडं. वैताग आणलाय नुसतं मला.
ए यार, उरक की, झाला ना डबा. उरक काय, उरक पडेस ना.
झालं नाही डबा म्हणजे मी डबा करणार देणार नाही, काय करायचं नाही काय.
का बर?
जावा तिकडं.
का कमरात लात घातली पण का?
का कमरातला घातल्यावर कळेल का म्हणजे?
मग
ऑलरेडी कंबर दुखतेच आहे माझी. तुम्ही काल सांगितलं होतं, तुम्हाला मी सांगितलं होतं औषध आणा, क्रीम आणा, हे आणा, काय नाही म्हटलं.
नखरा करू नको, पटपट उरक. वेळ झाला एक तर. आणलं का?
काय आणलंय तुम्ही? राहू द्या, काय सुद्धा न्यायचं नाही.
त्या आजी तर बघ, रात्री आले 11 वाजता, मी काय कुठं आणणार आहे?
हा,
आज आणतो की नीट झाल्यावर तुझं.
रात्री आले 11 वाजता. माझं वर गेल्यावर आणा की तिथं ठेवा आमच्या ह्याला.
नाही नाही, नीट झाल्यावर आणतो आणतो, आज आणतो.
आज आणतो ना, आज आणतो करायचं चार वेळा सारखं सारखं तीच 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 तीच.
आज नक्की.
मग उद्या आणताय ना, मग उद्या डब्यात न्या.
नाही नाही, दिलं तर काल पण बरं का, आज पण देते. उगा मुद्दाम म्हणते काहीतरी खरं तर.
मी डबा देणार नाही, काय करायचं ते करा.
बरं नाही देत तर नाही देत, मी जातो आपलं. मग नाही देत तर आपलं बाहेर खातो मग हॉटेलला. हो बरं का? आता भांडत बसू नको का, किरकिर लावू नको, ते बेल तसं दाखवू नको उगा. कळलं का?
तुम्हाला आणायचंय का नाही सांगा.
हा, आणतो आणतो, आज संध्याकाळ नक्की आणतो, नक्की. लिहून घे कागदा एका.
तुम्हाला कसं कळत नाही हो? येड्यावानी करताय उगाचच चार वेळा.
आता काय कळायचं काय हो? आता रात्री वेळ झाला मला, मी काय करणार सांग मला आता?
रात्री वेळ झाला.
आता कुठं मेडिकल?
तुम्हाला सकाळी जाताना सांगितलं होतं घेऊन या घेऊन या म्हणून.
होय की, पण मेडिकल.
तिथं चपात्या लाटा येत नाही ना काय नाही.
बरं लाटाचे दिवस कसं तर वाकड तिकडे आणतो संध्याकाळी येताना. ते रोजचं कीर्तन झालं तुझं.
माझंच कीर्तन झालंय का?
हा, कुणी पोळ्या का अंड्याच्या पोळ्या खातीन, हे खातीन. हा, कुणी सांगितलं तुला का पळून गेला?
मग मी अंड्याची पोळी खात होती, त्याला म्हणलं होतं काय त्याला माझ्या हातावर येऊन पड म्हणून.
आणि मग पळून काय अगं मनानच करून घेते आणि परत माझ्या आणते काय? तुम्ही सांगितलं, तुम्ही त्या अंड्याच्या पोळी, मी अंड्याच्या पोळी सांगितलं काय तुझ्या अंगावर?
माझे माझे पैसे द्या, माझे पैसे द्या.
एक ती केस काढा दे हातावरचा.
राहू द्या, मी जिपऱ्या पण बांधत नसते, पडू द्या किती.
हा, नको वाटत जाऊ दे.
पैसे द्या चला.
हा दे, थांब थोड्या वेळाने. फोन पेला पाठवतो, फोन पे नंबर सांग तुझा.
होय का?
जाऊ का?
एक तर घेता घेता देत का नाही हो तुम्ही?
देतो.
हा देतो देतो, राहू द्या तसं जावा, मी नाही हे करत. तुझं काय घाल कॅमेरा आता माझ्या तोंडात. एक तर चपात्या लाटा येत नाही त्यांना, काय नाही, त्या मुलकाचं दुखतंय. किती वेळा सांगितलं औषध घेऊन या, क्रीम घेऊन या, तर आणत नाही त्यांना, काय नाही तर.
बरं कळलं की आता काय गरज आहे वाटवाट करायची? बस की आता.
बस की आता जावा की आता तुमच्या तुम्हाला डबा देत नसते तुम्ही, जावा तसंच निघून. मला काय करायचं नाही. पैसे पण देणार काहीच नाही माझे, मी आणते नाहीत ना. आणि म्हणे फोन पेला पाठवतो हे करतो ती करतो. तुम्ही येऊच नका माघारी आता संध्याकाळी, मग तुम्हाला बघते कसं आहे ते.
बायांचा वैतागच असतो.
हा, बायांचा वैतागच असते, मग कशाला लगीन करायचं?
ते आता कळलंय मला, आता कळलंय मला बायांचा लय वैताग असतोय ते.
कसं होय ना?
हो हा हा हा, बरं का?
आता सगळं झाल्यावर कळलं काय? बर का बर का.
बघू संध्याकाळी आणतो वेळ मिळाला तर.
हा, वा बघा बिझी लोक, संध्याकाळी वेळ भेटला तर आणतो म्हणे, नाहीतर मर म्हणा तशी वाट बघून बघून म्हणा.
ए, मी काय तुला अंड्याची पोळी खा म्हणून सांगितलं होतं, उगा नखरा करू नको वगैरे का माझं.
हाय ग.
मी सांगितलं तुला अंड्याची पोळी खा म्हणून, दिली अंडी आणून म्हणून काय खायची असते काय?
आपण माझे मी खा,
हा, चावी कुठं आहे गाडीची?
मग कशाला द्यायची अंडे अंडे आणून? मला नाही माहिती चावी, गाडी तुमची चावी मला विचारताय काय? बघा तिकडं भंगारला दिली, भंगारला चावी मी.
किती रुपये? 2 रुपये घेतलं बाई.
भंगारला दिली चावी.
2 रुपये घेतलं भंगारवाल्याकडनं.
चावी कुठे आहे? गाडी स्वतः चालवणार आणि चावी मला विचारणार. बघा, तुमच्यामुळे दुखतंय माझं हात.
बरं बरं, असू दे, असू दे.
हा, असू दे, असू दे. घेऊन या बघा संध्याकाळी, आता सांगा लागले तुम्हाला.
होय होय.
हे असंच असते बघा लोकांचं. नवऱ्याचं तर वेगळंच राहिलं. ते काय म्हणते ती की अर्धा तास ध्यानात ठेवायचं आणि अर्ध्या तासाने परत म्हणायचं ध्यानात नाही माझ्या राहिलं, उद्या आणतो उद्या.
काय
करपलं तवर इकडं पत्ता कोबी घ्या.
आम्ही काय नाही हो आता डब्याला.
ए, इकडे आहे गं.
तुमच्यामुळं करपलं माझी भाजी.
ए, लक्ष देऊन काम कर की पुढं. चावी कुठं आहे? तिला?
भंगारला इकली म्हणले ना.
नाही, नाही, ती गाडी कुठं आहे? गाडी नाही नेली का? चावी सापडणार काय नाही, पत्ता गोबी करून चल बरं, पहिले मला घेऊन देत पडेस ना आधी.
काय
ती बंद कर आणि चावी हुडकून द्या आधी पडदेस ना.
हुडका की तिकडं, मला काय विचारायला लागलाय? चावी
मग काय चार वेळा म्हणते भांगार ऐक ना, भांगार ऐक ना, मग चल पडदेस ना, हुडकून द्या आधी.
भंगारला विकली म्हणले, विकणार नाही म्हणले, भंगारला विकली म्हणले. सकाळी भंगारवाला आलता, त्याला विकून टाकले.
ती गॅस असं ठेवल्यावर कर कर पण नाही तर काय होईल?
अहो चपाती आहे की ह्याच्यावर. तुम्ही पण काय डोकं खायला लागला सकाळ सकाळ?
चपाती हाय काय खरं आहे.
जा बरं तिकडे.
चल तिकडे जा.
तुमच्यामुळे माझा भाजी करपली सगळी एवढी मेंदळी. उगा चार वेळा इकडून तिकडून यायचं, चावी कुठं आहे, चावी कुठं आहे. बघा तिकडे कुठे गेली चावी, मला नाही माहिती. असल्या ह्या तुमच्या टेन्शनमुळे मला असं होतंय माहिती का, येड्यावानी.
येड्याचा बाजार आहे सगळा.
हा, आमचा येड्याचा बाजार आणि तुमचा काय लय शाण्याचा बाजार आहे का तुमचा?
ऐ ऐ.
होय.
ए, बघ की.
आणि म्हणे झिपऱ्या रिकाम्या सोडते. माझ्या झिपऱ्या मी काय बी करू, रिकाम्या सोडू, काय बी करू.
काय?
उगाच डोक्याला वैताग देते ती बिनकामा सकाळ सकाळ.
अगं डोकं आहे का तुला?
हाय हाय, डोकंच हाय तुमच्या.
आहे का डोकं?
कुठं हे आहे तेव्हा असं.
उगा किरकिर किरकिर सकाळपासून उगा लावली या.
मी लावली काय किरकिर?
मग कोणी लावली या?
तिकडे जाऊन बोलताय, हे कॅमेरा समोर बोलत जावा की. भेटा काय मला?
हा, तुला भेटतोय.
हा भेटतोय म्हणे. उगा चार वेळा चावी कुठं आहे, ही कुठं आहे, ती कुठं आहे, चार वेळा हिथनं तिथनं हिथनं तिथनं.
तुला कोण भेटतं का तुला? कोण भेटते? चावी घावना म्हणून मी दुसरी चावी हुडकून काढली घरात ना, पण चावी घावना मला माझी. तर तुला कोण भेटते का? हेट.
हे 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 तुम्ही घेऊन या बरं का, तुम्हाला सांगायला लागले आत्ताच.
होय होय होय.
हा, नाही तर बघा मग संध्याकाळी आल्यावर काय करणार तुमचं. आता एक दिवस गप्प बसले.
बर बर बर.
हा, हे असं असते बघा नवऱ्याचं माझ्या. नुसतं होय होय म्हणायचं आणि टांगा पलटी घोडे फरार जिकडं तिकडं. बघू आता संध्याकाळी ह्यांची मज्जा कसायची. 2 दिवस उपाशी ठेवलं का नाही मग कळलं त्यांना. त्यांच्यामुळे इथं माझा बघा भाजी सुद्धा करपली ह्यांच्या चावीच्या नादानं. सगळी महिंदाळी एवढी मोठी. जाऊ द्या, घेते माझा मी स्वयंपाक करून. जावा की आता, जावा की माझा, जावा, निघा निघा.
अगं बास की बडबड करायचं, बास की. झालं का ना कौतिक तुझं? तुला काय वाटलं तर डबा नाही दिला म्हणजे मी खाणार नाही.
हो हो, जहागीरदार, निघा निघा.
हॉटेलमध्ये जाऊन चिकनची भाजी खाणार आहे.